हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शर्विलच्या शाळेत स्पोर्ट चालू. त्या स्पोर्टसाठी शर्विलला घेऊन आलेला आहे आणि छोट्या छोट्या मुलांचे खूप छान छान असे गेम आहेत. तर चला आपण त्यांना जॉईन होऊया आणि काय काय त्यांचे गेम आहेत ते बघूया. ही छोटी छोटी मुलं किती छान उभी आहेत बघा. ह्या मुलांना बघितलं की आपलं बालपण आठवतं. पुढे मुलं उभी आहेत आणि पाठीमागे त्या मुलांचे पालक उभे आहेत. एका साईडला ह्या शाळेचे प्राचार्य वगैरे सगळे, ह्या मुलांच्या मॅडम वगैरे सगळे उभे आहेत. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झालेला आहे. पहिला गेम लगोरी चालू झालेला आहे. लगोरी मांडलेली आणि इकडे मुलं सगळी उभा केलेली आहेत. सिनियर KGची मुलं आहेत ही सगळी आणि इकडे पालक उभे आहेत. किती निरागसता आहे बघा या मुलांच्या चेहऱ्यावरती. आहेत 5 ते 6च्या गटातली, पण अगदी निरागस आहेत. खूप छान गोड अशी ही मुलं उभा राहिलेली आहेत. नर्सरी आहेत हा.
वरून टाक, वरून टाक जरा. खाली वाकून नको, वरून टाक, असं टाक.
बादलीत बॉल टाकणे चालू आहे इथे. रनिंगसाठी इथे उभे केलेले आहेत मुलं आणि इकडे जे पालक उभे आहेत त्यांना जाऊन टाळी द्यायची.
घबरे.
नाही नाही, जाऊ नका, थांबा. Fast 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 fast. असं काय माझ्याकडे यायचं ना.
अय्या. ही फर्स्ट.
काव्या फर्स्ट.
इथे नर्सरीच्या मुलांची संगीत खुर्ची चालू आहे. अरे पळा, ए पळा, ए पळा, ए बसा बसा बसा, ए बस. शर्विलच्या स्कूलच्या स्पर्धा तर झाल्या, पण आत्ता माझ्या स्पर्धा घरातही कामाबरोबर चालू आहे, कारण कामं ढीगभर आहे आणि वन मॅन शो आहे. म्हणजे कामं अगदी आज खूपच आहेत आणि मी एकटी करणारी. इकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत, एका साईडला डाळ खिचडीचा भात लावलेला आहे. सकाळी दीदी जाणार आहे एक्झामसाठी, सानू जाणार आहे, तर सानूला जाताना शेंगदाण्याचे लाडू करून द्यायचे आहेत, खारीक आणि खोबऱ्याचा सुंटोडा करायचा आहे, शिवाय भोपळ्याचे घारगे करायचे आहेत, अळूच्या वड्या करायच्या आहेत. आज अळूच्या वड्या जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. अळूची पानं बारीक चिरून मग त्याच्या वड्या करणार आहे. बायकांचं हे नेहमी असंच असतं, एकटी घरात बाई असते आणि ढीगभर तिच्यापुढे कामं असतात, पण त्यातूनसुद्धा बाई पटापट पटापट अशा हात चालवून कामं आपली उरकून घेते. बऱ्याच घरात असं असतं, एक बाई आणि ढीगभर कामं, म्हणजे वन मॅन शो माझ्यासारखा चालू असतोय. माझंसुद्धा तसंच आहे, वन मॅन शो सगळा चालू असतोय, तरी पण त्यातून पटापट पटापट उरकून घ्यायचं. की माझी घाई का चालू आहे, कारण सकाळी जास्त कामाचा लोड येणार नाही, दोघीही मुली लवकर जाणार आहेत, तर सकाळी त्यांना वेळ होऊ नये, कारण गाडी काय आपल्यासाठी थांबणार नाही, गाड्या ह्या सगळ्या वेळेतच असणार आहेत, तर त्यांच्या गाडीच्या वेळेत त्या तिथे बस स्टॉपवरती गेल्या पाहिजेत. म्हणून म्हटलं ही सगळी तयारी रात्रीच करून घ्यावी. चला आता इकडे अळूची पानं चिरायला घेतलेली आहेत, शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. कुकरमध्ये जो भात लावलेला आहे तो भात खाली करपू नये म्हणून त्याच्या खाली तवा ठेवून दिलेला आहे आणि तोच कुकर झाला की लगेच त्याच तव्यात भाकरीसुद्धा टाकून घेणार आहे. तर एका साईडला मी लावते अळूच्या वड्या, भोपळ्याचे घारगे करायचे तेव्हा भोपळा शिजायला ठेवते आणि शर्वीला भात करायचा आहे तो भातसुद्धा बनवून घेते. बरीचशीच कामं आवरलेली आहेत. भोपळा शिजवून त्यात गूळ वगैरे मिक्स करून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पीठ सकाळी मिसळून मग घारगे करणार आहे, म्हणून भोपळ्याला मुंग्या लागू नये म्हणून त्या ताटाभोवती खडू ओढून घेतलेला आहे. किचन कट्ट्याचं सगळं आवरून झालं. चला आता जेवतो आणि लवकर झोपायला होईल, म्हणजे सकाळी लवकर उठता येईल.
उद्या 25 डिसेंबर नाताळ. त्या मुलांचा समज बघा काय ते सॉक्स अडकवला की त्यांना वाटतं सँता येतो, त्याच्यात गिफ्ट टाकतो आणि निघून जातो. तर शर्वीने सुद्धा इथे सॉक्स अडकवलेला आहे. बघूया सकाळी त्याला गिफ्ट मिळते की नाही या सॉक्समधून. हा बघा आनंद. <laughs>
उद्या नाही सांता, आता नाही.
हा
उद्या नाही तो सांता.
उद्या येणार सँता? आता येणार नाही? मला वाटलं आता येणार म्हणून मी बाहेर चालले होते आता.
ना.
मला वाटलं आता येणार सँता म्हणून मी आता बाहेर चालले होते. वाजले बघ किती, नाकातली बोटं काढ.
ना.
11:15 झाले, चला झोपूया, सकाळी लवकर उठायचे परत. उद्या सँता येणार आहे, गिफ्ट आणणार आहे. तर चला बाय बाय आणि गुड नाईट, झोपूया आता. Good morning Sharvil.
बघ.
नाही ग.
अरे ते सॉक्स मध्ये बघ की.
दूध आलंय का? दुधाची किती पडेल?
काढू. हो.
सांता नाही.
हा?
बघ ठेवून गेला की नाही सँता?
लाईट लाव.
काय काय ठेवलं बघ. अरे बापरे, दोन दोन गिफ्ट आहेत की. हां, फाडशील सॉक्स. अरे अच्छा, किती सँताने काय काय ठेवलंय ते बघ.
सांता नाही.
मग कोणी ठेवलंय?
सांता आज नाही ना, उद्या येणार आहे. आज
अरे सँता आज येणार, आज नाताळ आहे बाळा.
तो रात्रीचा ठेवून गेला.
रात्री तर ठेवून गेला, आजच येतो सँता. बघ काय काय ते.
ये.
अरे बापरे, सगळं शर्विलच्या आवडीचं सँता ठेवून गेलाय की.
तुम्ही बनवलाय दुकान आणलंय.
काय पण.
पण माहिती.
अरे सँता ठेवून गेलाय. हा
आम्ही कशाला म्हणू? आमचा काय संबंध?
बापरे, शर्विलला आवडतं ते सगळंच आहे, सगळंच ठेवून गेलाय सँता.
नाही आवडलं तुला?
नाही तुझ्या आवडीचं?
खेळणं पण पाहिजे या.
हं? आवडलं ना? मस्त, thank you म्हण सँताला.
सँटा ओढते. सँटा काय, मी सँटाच्या Thank you.
दीदी एक्झामसाठी निघालेली, थोड्या वेळात सानूसुद्धा जाईल. दीदी गेली एक्झामला. आता तयारी करायला लागलेली सानूची, कारण दीदी बरोबर तिला सुद्धा चपाती भाजी करून घेतलेली आहे सानूला देण्यासाठी. वड्या तळून घेतलेल्या आहेत, पण घारगे तळायचे राहिले होते. ही तयारी अर्धी मी रात्री केलेली असल्यामुळे सकाळी करणं सोपं गेलेलं आहे, कारण तरीही सकाळी 6 वाजता उठूनसुद्धा आता 9:30 वाजले तरी त्यातच अजून माझं चालू आहे. अजूनही कामं उरकलेली नाही आहेत. मी माझं सकाळी आवरलं, पण बाकीच्या कुठल्याही कामाला हात लागलेला नाही आहे. आज आहे नाताळ, तर शर्वीला सकाळी दीदीने आणि सानूने गिफ्ट आणून त्या सॉक्समध्ये ठेवलेले होते आणि त्याला फसवायला गेले सगळे, पण त्यानेच उलटं आम्हाला सांगितलं की ही सांताने ठेवलेले नाही आहेत, हे सगळे गिफ्ट तुम्ही पॅक करून ठेवलेले आहेत. मुलं किती हुशार असतात बघा, हल्लीची मुलं ही फसत नाहीत. पूर्वीचा मात्र तो आमचा एक गैरसमज असायचा की सांता येतो आणि गिफ्ट ठेवून जातो, पण ही मुलं मात्र खरंच खूपच हल्लीची हुशार आहे. इथे सानूला रात्रीचा जो खिचडी भात उरलेला आहे तो गरम करून हवा आहे, म्हणून तव्यात थोडंसं तेल टाकलं आणि आता हा खिचडी भात तिला नाश्त्यासाठी गरम करून देते. म्हणजे ती एकदा बाहेर पडून गेली, माझी उरलेली कामं करायला मी रिकामी झाली. आणि ही निघालेली आहे. Bye bye.